करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नगरसेवक असला नसला काय फरक पडत नाही.
सध्या नगरसेवक हा पाहिजेच, कारण नगरसेवक हा चाबूक घेऊन कर्मचारी वर्गावर धाक दाखवतोय आणि नगरसेवक हा अत्यंत गरजेचा यातला घटक आहे.
की साहेब हे काम माझं होतं, हे करून द्या, ते करून. आपण तसं प्रशासनाला डायरेक्ट बोलू शकत नाही.
की प्रशासनाला माहीत नसते की बाबा ह्यो कुठल्या गटाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या मंडळाचा कार्यकर्ता आहे, हे त्याला माहीत नसते. नगरसेवकाचं कसं असते की बाबा ह्यो माझ्या विरोधातला आहे, मग जरा ह्याला कुठं तर ह्याचं काम कुठं तटवा पाहिजे. या असल्या गोष्टी या प्रशासनाकडनं होत नाहीत.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या मालिकेत मी आसिफ बनगे आपले स्वागत करतो. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत. तर आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत की प्रभाग क्रमांक 44 मंगेशकर नगरमधील नागरिकांच्या समस्या काय आहेत आणि त्यांना प्रशासक हवेत की नगरसेवक हवेत. चला तर मग जाणून घेऊया थेट नागरिकांशी. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, कोणताही नगरसेवक नाही आहे, कोणाचीही सत्ता नाही आहे. प्रशासकांच्या वतीनं कारभार कसा चालवला जातोय?
हा चांगला चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि आयुक्तांमार्फत सगळं काम तर व्यवस्थित चालू आहे, कचरा बिचरा व्यवस्थित वेळच्या वेळी उठवला जातोय. तसे प्रॉब्लेम तर काय सध्या आम्हाला जाणवले नाही, अजून तर काय जाणवले नाही. नगरसेवक असला नसला काय फरक पडत नाही, हे मी माझं वैयक्तिक मत आहे.
तुमच्या प्रभागातील समस्या काय आहेत?
समस्या तसं काय रोडची समस्या असते का, ते रोड काय 10 वर्षातून एकदा व्हायचं तसं होतोय. ते नगरसेवक असले आणि काय आयुक्त असले व्हायचं तसं होणारच आहे.
प्रशासकांना काय सूचना कराल?
प्रशासनाला सूचना काय की बाबा एक अधिकारी बाबा एक आठवड्यातून एकदा एक फेरी मारून जावी की बाबा कुठं काय प्रॉब्लेम आहे का, एवढंच. बाकीचं काय सगळं व्यवस्थित चालू आहे सध्या तरी.
तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटते की जरा इथले रस्ते थोडेफार म्हणजे खराब आहेत, म्हणजे ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण वगैरे जरा जास्त आहे आपल्या भागात. म्हणजे कसं झाले त्यासाठी कसं आहे आपल्याला जरासं म्हणजे प्रशासनानं पण लक्ष द्यावं. म्हणजे त्यासाठी कसा विषय मुद्दा होतोय, ॲक्सिडेंट फार एकसारखे झाल्यानंतर कसं होते रस्त्यामुळे पण खूप वेळात आम्ही पण मध्ये आता इथं मोठा खड्डा होता, त्यात एकाचा ॲक्सिडेंट वगैरे झाला. त्यानंतर आम्ही तिथं त्या खड्ड्याला वगैरे म्हणजे असं झाडं वगैरे तिथे लावली. तिथं जरा प्रशासनानं थोडंफार लक्ष द्यावं हे आमचं असं मत आहे. आणि कसं आहे थोडंफार म्हणजे भागाच्या विकासासाठी म्हणजे इथं काय प्रॉब्लेम नाही आहे आपल्या भागात तसा, म्हणजे कामं वगैरे सगळे होतात व्यवस्थित. फक्त थोडेफार काहीतरी समस्या असतील ते जरासं प्रशासनाने एक फेरी वगैरे म्हणजे त्यांच्यातला माणूस कोणतरी आला आणि म्हणजे फेरी वगैरे मारून गेला लक्ष देऊन आपला आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा, तर काय प्रॉब्लेम नाही. तेवढाच विषय आहे आपला, बाकी काय नाही.
प्रशासक हवेत की नको?
तसं काय नाही आपल्याला, म्हणजे कोणाविषयी काय आपल्याला हे नाही, म्हणजे आपल्या भागात काम होतात, म्हणजे थोडंफार म्हणजे असं लक्ष देऊन जाऊ दे तेवढंच आमचं म्हणजे मर्जी आहे आमची, एवढंच, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
नगरसेवकांची आवश्यकता नाही आहे का?
म्हणजे तसं काय नाही आपल्याला, असले तरी आणि नसले तरी असलं आपल्या म्हणजे जेवढे भागातील नागरिक आहेत त्यांचा म्हणजे काय असा प्रॉब्लेम येणार नाही आहे त्याला, असू देत किंवा नसू देत आपल्याला त्याच्याविषयी काय फरक पडत नाही. कामं होतात आपली, थोडाफार म्हणजे जरासं विकास पण होतोय सगळ्या गोष्टीचा. फक्त थोडंफार म्हणजे माहिती वगैरे घेऊन प्रशासनाची माणसं वगैरे थोडेफार आठवड्यातनं एकदा दोनदा गेली तर चालते भागातून, एवढंच आमचं मत.
तुम्हाला काय वाटतं, प्रशासक हवेत की नगरसेवक?
नाही, नगरसेवक असणं अत्यंत गरजेचं आहे. एजंटचं काम करतात ते. आता समजा एखादा कोणतरी गल्लीतला मृत्यू झाला तर आम्हाला हॉस्पिटलशी कन्सल्ट करायला लागते, म्युन्सिपाल्टीच्या दवाखान्यात जायला लागते, तिथनं सर्टिफिकेट आणा. नगरसेवक जातीनिशी उभारतो आहे, तो जातीशी लक्ष देऊ शकतो आहे, एक एजंटचं काम करतो. त्यामुळे नगरसेवक असणे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे नगरसेवक पाहिजेच. प्रशासनावरती एक कंट्रोल राहतं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले 2.5 वर्ष कोल्हापूर महानगरपालिकेचे जे नगरसेवक नाही आहेत, प्रशासकीयवर जी जबाबदारी आहे ती प्रशासकीय जबाबदारी जरी आता गेले 2-4 वर्ष महिला आयुक्त असल्यामुळे जेवढ्या प्रमाणात जे काय कर्मचाऱ्यांच्यावर वगैरे जो काय दबाव पाहिजे तो काय होत नाही. कर्मचाऱ्यांचे सगळ्यात महत्त्वाचं आरोग्याचे जे कर्मचारी आहेत ते अतिशय तुटपुंजी कर्मचारी आहेत, त्यामुळं 2-3 कर्मचारी एका भागात हे अपुरा कर्मचारी असल्यामुळे त्यांना तो ताण पडला जातोय आणि नियमितपणे काम ते केलं जात नाही. त्याच्यामुळं आरोग्याच्या समस्या वारंवार जाणवतात. प्रत्येक वेळेला प्रत्येक घराबरोबर त्या कर्मचाऱ्याला भांडावं लागतंय, हा कचरा काढला नाही, हे गटर काढलं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे काय रस्ते झालेत, जरी या निवडणुकीच्या पायी जरी हे आचारसंहितामुळे जरी थांबले असेल तरी आमच्या प्रभागातील या साडमारी मंगळवारपेठ या प्रभागातील बऱ्याच गोष्टी पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि लोकप्रतिनिधींनी पण यावर लक्ष दिलं पाहिजे की ह्यो जाणारा जो रोड आहे अतिशय धोकादायक बनलेला आहे. मग गोखले कॉलेजपासून PTM पर्यंत असेल तुकारामाई मार्गे किंवा यादवनगरातलं आता काम चालू आहे, परंतु आता इथं जर बघितलं तर रोज एखादा जर ॲक्सिडेंट घडला जातोय. त्याच्यामुळं सध्या नगरसेवक हा पाहिजेच, कारण नगरसेवक हा चाबूक घेऊन कर्मचारी वर्गावर धाक दाखवतोय आणि नगरसेवक हा अत्यंत गरजेचा यातला घटक आहे. त्यामुळं सध्या निवडणूक ही लवकरात लवकर लागलीच पाहिजे आणि या महापालिकेत नगरसेवक असल्याशिवाय कोणत्याही कामावर दबाव आणला जात नाही. प्रशासकीय हा त्याच्या पद्धतीनं काम केलं जातं, शासनाचा माणूस म्हणून तो कुठं कुठं लक्ष देणार, परंतु नगरसेवक 81 असल्यामुळे प्रत्येक भागात हा नगरसेवक काम चांगल्या पद्धतीनं करतो. आम्हाला तर नगरसेवक अत्यंत गरजेचा आहे.
तुम्ही काय सांगाल, आता प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत, कशा प्रकारचं कामकाज चालतंय?
कामकाज चालतं व्यवस्थित, पण कसं असतं, ज्या सामान्य नागरिक आहेत त्यांच्यासाठी नगरसेवक हे गरजेचंच आहे की सामान्य नागरिक प्रशासनापर्यंत जाऊ शकत नाही.
परत त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते काम होईलच असं काय नसतं ना, त्यामुळे नगरसेवक गरजेचं आहे.
प्रशासनाला काय सूचना कराल?
प्रशासनाला काही सूचना करण्यासारखं काय नाहीच आहे. फक्त मुकादम आहेत किंवा जे खालील कर्मचारी आहेत त्यांनी काम व्यवस्थित होतं आहे का त्या डिपार्टमेंट हेडकडून अहवाल घ्यावा.
प्रशासकांना 10 पैकी किती गुण द्याल?
यापैकी 9.
तुम्ही काय सांगाल?
नगरसेवक असणं गरजेचंच आहे, कारण की आपला हक्काचा माणूस असतो नगरसेवक म्हणजे, आणि आपण त्याच्याकडे काही काम घेऊन गेलो तरी आपल्याला म्हणजे असं हे वाटत नाही, म्हणजे कसं जाऊ त्यासमोर, एवढा मोठा व्यक्ती नसतोय ना आपल्यासमोर. आपल्यासाठी कसं आपल्या भागात आपल्या हृदयाला असतोय, ओळखीचा असतोय, पण प्रशासक आपल्या डायरेक्ट ओळखीचा नसतोय. आपण डायरेक्ट बोलू शकतोय नगरसेवकला की साहेब हे काम माझं होतं, हे करून द्या, ते करून. आपण तसं प्रशासनाला डायरेक्ट बोलू शकत नाही, प्रेशर टाकू शकत नाही. पण नगरसेवकला आपण डायरेक्ट बोललो माझं हे साहेब काम व्हायला पाहिजे, 100% करणार, आपल्यासाठी मागं राहून उभा करतोय. पण जसं प्रशासनाकडनं होत नाही, प्रशासनाला आपण डायरेक्ट तसं बोलू शकत नाही, कारण ते आपल्या एवढं क्लोज नसतात. नगरसेवक कसं आपला हक्काचा माणूस असतोय, एक त्याचं घरचं वातावरण ते असते, त्यामुळे आपण त्याला डायरेक्ट बोलू शकतो. मग नगरसेवक गरजेचंच आहे.
आता नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, तर महापालिका प्रशासनाकडून तुम्हाला कधी असं आवाहन करण्यात आले का की तुमच्या भागातील काही समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोचवा, त्या सोडवण्यात येईल?
हां, त्यांचं काय ते ऑनलाईन आहेच, फोटो टाकायचे ते उचलून येतात, पण तसं होत नाही. करतो म्हणतात पण भरपूर दिवस होतात. आता कचरा वगैरे पडला असतो काय रोजच्या रोज उठाव होत नाही. आता MSC college झाड तोडून जातात, ती झाडं काय उचलत नाहीत, तशीच पडल्यात, अजून मागं बघा तशीच पडलेली असतात. त्यामुळे आपण ते नगरसेवक सांगू शकतोय बाबा हे झाड तोडले घेऊन जावा, असं आपण प्रशासकाला बोलूच शकत नाही. कारण प्रशासक कुठं कुठं लक्ष देणार, पूर्ण तर फिरू शकत नाही प्रशासक ग्राउंडला, त्यामुळे नगरसेवक गरजेचंच आहे.
प्रशासनाला तर किती गुण द्याल तुम्ही?
8.
नगरसेवक नसल्यामुळे काय फरक पडतोय?
होय, भरपूर फरक पडतोय नगरसेवक नसल्यामुळे. तेच तुम्हाला सांगितलं ना, आपण हक्कानं काय काम घेऊ जाऊ शकत नाही ना, प्रशासकाला पण डायरेक्ट जाऊ शकत नाही हक्काचं काम घेऊन. आता कसं असते, आपलं जर घरचं काम असेल, माझं का तर पाणीचं काम असेल, लाईटचं काम असेल, तर डायरेक्ट प्रशासक आपण त्याचं घेऊन जाऊ शकत नाही. आपण ह्याच्या थ्रू जाऊ शकतो नगरसेवकच्या, त्यामुळे नगरसेवक असणं गरजेचं आहे.
तुम्ही काय सांगाल?
ग्राउंड लेवलची जर कामं होणे गरजेचे असणार इथून पुढं, म्हणजे घर टू घर पोचायचं असेल किंवा रस्त्याची कामं असतील, गल्लीची कामं असतील, गटारीची कामं असतील, तर नगरसेवक हा गरजेचा आहेच. नगरसेवक निवडणूक लवकरात लवकर व्हायलाच पाहिजे.
निवडणूक झाल्यानंतर नगरसेवक कामं करतीलच असा विश्वास वाटतोय का?
वाटतोय.
का?
आपण त्यांना प्रश्न विचारू शकतोय, गल्लीत राहायला असतात, जवळ राहायला असतात, प्रश्न विचारू शकतो आपण.
प्रशासकांना आता काय सूचना कराल?
काय लवकरात लवकर निवडणूक व्हावी एवढंच.
प्रशासन काय पाहिजे म्हणतो माहिती आहे का मी, माझं रिझन की प्रशासनाला माहीत नसते की बाबा ह्यो कुठल्या गटाचा कार्यकर्ता आहे, कुठल्या मंडळाचा कार्यकर्ता आहे, हे त्याला माहीत नसते. नगरसेवकाचं कसं असते की बाबा ह्यो माझ्या विरोधातला आहे, मग जरा ह्याला कुठं तर ह्याचं काम कुठं तटवा पाहिजे. या असल्या गोष्टी या प्रशासनाकडनं होत नाहीत, त्यांना माहीतच नसते ना ह्यो काय आहे, ह्याचं काम करायचं आहे, ह्या गोष्टी असतात. नगरसेवकाकडे तसं नसते, ह्यो माझ्या विरोध पार्टीचा आहे, ह्यो माझ्या पार्टीचा नाही आहे, म्हणजे असलं राजकारण हे प्रशासकीय लेवल होत नाही. त्या गोष्टीसाठी मी प्रशासनाला 10 पैकी 10 गुण देतोय.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की प्रशासन हवं आणि प्रशासन नको, नगरसेवक हवेत आणि नगरसेवक नकोत, अशा प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया मंगेशकर नगर प्रभाग क्रमांक 44मधून नागरिकांच्या येत आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.